प्रकाश शेंडगे यांच्या गाडीवर जर हल्ला झाला असेल तर ते अतिशय अयोग्य आहे नंबर एक प्रकाश शेंडगे हे ओबीसी चळवळीचे एक नेते आहे आणि मला सगळं सगळ्यांनाच सांगायचं आहे की बाबासाहेब आंबेडकरांचे संविधान जे आहे त्या संविधानाने जसं मताचा अधिकार दिला तसं निवडणूक लढवण्याचा सुद्धा अधिकार दिलेला आहे त्याच्यामुळे लोकांना कोणाला मतं द्यायची ते देतील दे। कोणाला असं भीती दाखवून किंवा हल्ला करून अशा प्रकारचे जे आहे ते प्रकार होता कामा नाहीत अर्थात मला स्वतःला असं वाटत नाही की समोरच्या कोणी उमेदवाराने असं केलं असेल पण मधल्या अशा ज्या काही कार्यकर्ते असतात ते अतिउत्साही असतात आणि मग ते असं काहीतरी करतात तर या गोष्टीचा जे आहे पोलिसांनी सुद्धा कॉम्बिडन्स घ्यावा माझ्याबद्दल त्याने काहीतरी म्हटलेले आहे की भुजबळाने जे आहे घाबरून माघार घेतले मी कुणाच्याही बापाला घाबरत नाही का कुणाच्याही मी माघार घेतली किंवा आहे अनाउन्समेंट करायला एवढी वेळ लागला मला असं वाटलं हे ते बरोबर नाही माझ्यामुळे जर कोणाची काही अडचण होत असेल पक्षा पक्षांमध्ये किंवा कुणा इच्छुक लोकांची त्याच्यामुळे जर अडलं असेल तर मी दूर होतो लवकरात लवकर तुम्ही निर्णय घ्या ज्याचा तुम्ही निर्णय घ्याल त्याच्या पाठीमागे आम्ही खंबीरपणे उभं राहणार निवडून त्याच्यासाठी मी माघार घेतली घाबरणार तर काय मी एवढे मोठी झाली ओबीसी आणि ती लढाई झाली त्या लढाईत नाही घाबरलो तर आता नाही घाबरतो मी आणि अनेक वेळा माझ्यावर हल्ले झाले मी नाही घाबरलो किती वेळा किती शिवाय आणि किती दादा गेले किती काय आयुष्यात असं कधीच मी घाबरलेलो नाही आहे मला वाटलं की माझ्यामुळे जे जा आहे जर अडचण होत असेल महायुतीमध्ये पक्षांची तर मी बाजूला होतो पण लवकर आपण एकत्रितपणे जे निर्णय घेऊन कामाला लागलं पाहिजे पण त्याचबरोबर जे आहे प्रकाशन जे असेल कुठल्याही पक्षाचा एखादा उमेदवार असेल कुठल्याही समाजाचा असेल तर लोक ठरवतील हो, त्याला किती मतं द्यायची किती विरोध करायचा लोकांना ठरवू हो द्या आपण दादागिरीने अशा अर्थीनं पुन्हा थांबवू शकत नाही या लोकशाही आणि म्हणून याबद्दल जे अर्थातच प्रकाश शंडगे यांच्यावर हल्ला वगैरे जर झाला असेल काम ठीक आहे काही ठिकाणी ओबीसी उमेदवार उभे आहेत काही पक्षांनी त्यांना उमेदवारी दिले काही ठिकाणी लहान पक्षांच्या पतीने सुद्धा ते उभ्या आहेत काही ठिकाणी स्वतंत्र सुद्धा उभे आहेत होतो ह्या ज्या क्लॅशेस ज्या आहेत काही ठिकाणी आहेत नाही असं नाही परंतु ते लोक खूप उभे राहतात ते उभे राहिलेच पाहिजे कारण नाही तर मग याच्या पुढे असं होईल की मागास वर्गीय उमेदवारी निवडणूक लढा लढता काम होणार असं होऊन जायचं तर असं नाही होणार काही ठिकाणी ह्या गोष्टी जर घडत असतील थांबवला पाहिजेत एका आपण असं म्हणतो की उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्या सहानुभूतीची लाट दिसते आहे मी लाट वगैरे असा शब्द वापरलेला नाही हा माझ्या तोंडाला घातलेला शब्द आहे मला जेव्हा विचारलं त्यांचं ते काय चालत म्हटलं तर हे काय पक्ष त्यांचे जे आहेत लोक अर्धे जे बरेचसे लोक इकडे आलेले आहेत त्याच्यामुळे काही लोकांच्या मनामध्ये त्यांच्याबद्दल जे आहेत जे त्यांचे प्रेम करतात त्यांच्यावर तर त्यांना वाईट वाटलं स्वाभाविक आहे आणि त्याचा परिणाम म्हणून त्यांच्या लोक जात आहेत परंतु काही जरी झालं तरी प्रश्न हा कोणाच्या सहानुभूतीचा असून देशाचं नेतृत्व खंबीरपणे कोण करू शकता हा मुद्दा शेवटी जो आहे मतदार विचारात घेतात आणि ते पाहिल्यानंतर आज तरी जागतिक परिस्थिती असेल किंवा आपल्या राष्ट्राच्या अंतर्गत काही परिस्थिती असेल हे सर्व पाहता मोदी साहेबांसारखा गंभीर नेता जो आहे त्याच्याच बाजूने जे आहेत लोक शेवटी जे आहेत मतदान करणार बाकी मतदानाच्या वेळेला सहानुभूती हो लोक बाहेर बाजूला हो ठेवतात आणि देशाचं नेतृत्व कोण करू शकतो कसं करू शकतो हा प्रश्न जे पुढे येतो आपण मुलाखतीत बारामती लढाई वाटलं माझ्यासारखा जे जो पवार साहेबांच्या बरोबर काम केलेलं आहे अजितदा काम केलं मी असं म्हणेन मला फार आनंद झाला असं सांगू ठीक आहे नसतं झालं तर बरं झालं असत आता एवढं सुद्धा बोलायचं नाही मग काय बोलू की बरं आहे भांडा भांडून द्या भांडून द्या असं मी म्हटलं नस झालं ही परिस्थिती नसती उद्भवली तर बरं झालं असतं साहेब ओबीसीच्या माध्यमातून महायुतीवर तुमचा दबाव तंत्र परिस्थितीच्या अनेक त्यांना उमेदवारी भुजबळांचा नबाबद्दल अनेक ठिकाणी मला जिथून जिथून निरूप येतात किंवा महायुतीचे पुढारे अगदी मुख्यमंत्रीसुद्धा सांगतात त्या त्या ठिकाणी मी फोन करून सगळ्यांना सांगतो की शांततेनं घ्या महायुतीचं तुम्ही काम करत असाल पहिल्यापासून तर अशा रीतीनं जे आहे तुमच्या मनाची खंत असेल राग असेल व्यक्त करण्याची ही वेळ नाही या वेळेला महायुतीला मजबूतीनं आपण सपोर्ट करणे ही वेळ आणि मी त्या त्या लोकांना मी समजवतो आहे फोन करतोय पण मधून सर्वात पहिले फॉर्म घेणारे दिलीप खरे तुमचे कट्टर समर्थक आहे फॉर्म तर काय सगळेच घेऊ शकतात अनेक लोक फॉर्म घेतात काय तुम्ही पण जाऊन फॉर्म घेऊ शकता आता तुम्ही एवढे म्हणायला लागेल लोकांना फॉर्म सुद्धा घ्यायचा नाही तर फार झालं आजारी का घेतलं कसं ते बसून आम्ही विचार करू काय परंतु जे माझ्या बरोबरचे आहेत त्यांना मी एवढंच सांगेन की महायुती बरोबर जे माझ्या बरोबर आहेत त्यांनी महायुती अडचणी येईल अशा रीतीने कुठेही वागू नये पण आता मी तर सांगितलं मे पर्यंत आता फॉर्म अर्ज भरायला सुरुवात झाली होईल आता आता मला वाटतं माझ्यामुळे अडलं असेल म्हणून मी दूर झालो आता तरी लवकर निर्णय होईल आणि तो निर्णय झाल्यानंतर आम्ही सगळं एकजुटीनं कामाला लागलो आणि मला असं वाटतं की आम्ही निश्चितपणे नाशिक जिल्ह्यातील दोन्ही जागा ज्या आहेत निश्चितपणे आम्ही निवडून आलो नाशिकच्या जागेसाठी गिरीश यांनी मुख्यमंत्री यांची भेट का प्रत्येक जण आपलं मत मांडणार मुख्यमंत्र्यांकडे मांडणार उपमुख्यमंत्र्यांकडे मांडणार त्याच्यामध्ये गैर काय आहे एकमेकांच्या विचाराची देवाणघेवाण तर झाली पाहिजे ना त्यातून जे आहे मग जे ठरेल त्याप्रमाणे जो आहे उमेदवार टाकला पाहिजे आणि सगळ्यांनी प्रयत्न केले पाहिजे तुम्ही जेव्हा उमेदवार ते होता तेव्हा सोपं होतं की साहेब नाशिक मध्ये उमेदवार होती पण माघारी घेतल्यामुळे अनेक उमेदवार पुढे आले आणि अडचणी ज्या आहेत अजून जारांगी असं ठीक आहे की मराठी पंतप्रधानांना महाराष्ट्रात प्रत्येक मतदारसंघात सभा घ्या असं असं ना जरंगी म्हणजे काय पंतप्रधान मोदी साहेबांपेक्षा फार मोठा नेता ना काय म्हणून सगळं हिंदुस्तान घाबरलंय त्या जरांग्याला काय सांगते काही बडबडते काही बडबड त्याचा त्याची अक्कल हुशारी म्हणजे किती हो तो नाशकात येऊन बोलतो की इथे ओपनची जागा आहे ओबीसी का लढाव बीडी मध्ये बीडमध्ये जातो ही ओपनची जागा आहे मग तुम्ही ओबीसी इथे का लढता मग त्याला हेही कळत नाही की ओबीसीना विधानसभेत लोकसभेत आरक्षण नाही आता आम्ही सुद्धा एवढा तिथूनच निवडून येतो समीर भाऊ ओबीसी असले तरी आले होते आता ज्याला एवढं सुद्धा समजत नाही त्याला आता काय सांगायचं आपण आणि मोदींना तो तर असं पण बोललो होता मोदींना महाराष्ट्रात येऊ देणार नाही ना, असं काहीतरी म्हणायला पूर्वी आठवतं आता मोदी साहेबांचे तर एवढं जंगी सभा होतात आणि त्याची कोणी तो, तो गिनती सुद्धा नाही सध्या बेडका धारका फुगायचं काय कारण अहमदनगर मध्ये बॅनर लागले ओबीसी सहकार्य करा त्यावरती आपला प्रत्येक फोटो घेतले राजेंद्र ओबीसी कार्यकर्त्यांनी सांगितलंय का आपला फोटो मी काय करू आता जी काय मागे जे ही जी लढाई झाली जोरंगे आणि आमची त्यातून ज्या आहे जे काही ओबीसी बी सी भेटलं तर त्यातून ज्या थोड्याशा ह्या काही घटना घडत आहेत परंतु आता जे आमचे सर लोक असतील तर मी आम्ही त्यांना सांगेन आता हे सगळंच कोण कुठल्या पक्षाचा कोण कुठल्या पक्षाचा कोणाची विचारधारा काय कोणाची विचारधारा काय का तुम्ही काय सांगू ना माझ्याबरोबर दर असे कार्य करताना मी समजवण्याचं काम करीन दहा तारखेला पद्धत पद्धती दौडे वगैरे त्या नेटेल अजून तरी काय मला वाटत नाही तारीख ठरली येणार एवढं निश्चित मोदी साहेब येणार एवढं निश्चित तारीफ नाही मला माहिती त्यांच्या पक्षाचा निर्णय आहे ना तो त्यांच्या पक्षाचा निर्णय आहे प्रत्येक जण विचार करतो कामाचं काय मूल्यमापन काहीतरी विचार केला असेल त्यांनी का केलं आता हा प्रश्न त्यांना विचारलेला पाहिजे पण एक आहे की भोज निकम साहेब सुद्धा जे आहे ते एक अतिशय उत्कृष्ट असे वकील आहेत आणि देशाच्या राज्याच्या देशाच्या विरुद्ध गेलेले जे आतंकवादी त्यांच्या विरुद्ध अतिशय मेहनतीनं आणि यशस्वीरित्या त्यांनी कोर्टामध्ये बाजू मांडली देशाच्या बाजूने अतिरेकेच्या विरुद्ध सुद्धा आणि त्यांना सुद्धा धोका निर्माण झाला होता त्याची पर्वा न करता त्याने देश सेवा केलेली आहे त्याच्यामुळे ते, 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 ते बक्षीस जे आहे दिलं गेलं असेल तुम्हाला काय म्हणायचं म्हणा माझ्या तोंडात कस टाकत साहेब पण एवढा मोठा राजकीय वारसा पुन्हा माझ्या लाभलेला आहे आणि त्यांना कुठेतरी भाजपला आता काय मला माहिती आहे ते हे प्रश्न तुम्ही भाजपचे प्रश्न तुम्ही मला विचारता जे प्रश्न आता मी काय आणि मग फक्त माझं वाक्य तोडून काहीतरी चालू करायचं हा प्रकार बरा नाही त्यांना नसेल तिकीट दिले तर कुठेतरी सामावून घेतील त्यांना असं वारंवार नाही सोडणार कदाय त्यांना असं मला वाटतंय पण पक्ष त्यांचा निर्णय संघात अजितदा आणि देवेंद्र फडणवीस यांच्याकडून धमकी देऊन काम करण्यात येतात असा आरोप संजय देत आता थे थे जे जे काय ते बोलतात ते सगळं वर्तमानपत्रातून छापून येत आहे तुमच्या कुठे धमकी दिली काय आता आता प्रत्येक काय तिथे बोलतो तर मी काय उत्तर देऊ मला काय कल्पना धन्यवाद Thank <laughs> you.